मराठा आरक्षणासंदर्भामध्ये आज विशेष अधिवेशनामध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. दहा टक्के मराठ्यांना विशेष आरक्षण देण्यात आलेलं आहे. मात्र कुठेतरी या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील हे असंतुष्ट असल्याचं दिसतंय. या संपूर्ण घडामोडींवर बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत मनीषा कायंदे. मॅडम, काय सांगणार अधिवेशनामध्ये नेमका आज काय काय घडामोडी घडल्या त्याबद्दल काय सांगणार सर?
बघा, आपण सगळ्यांनीच पाहिलं आहे लाईव्ह सगळं विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी खरं तर आज खूप मोठं पाऊल आहे, ऐतिहासिक पाऊल म्हणायला पाहिजे. कारण अनेक वेळा मराठा आरक्षणाच्या बाबतीत बऱ्याच घडामोडी झाल्या, आपल्याला सगळ्यांना तो इतिहास माहिती आहे. पण तो मनाज मनोज जरांगे पाटील यांना आम मुख्यमंत्र्यांनी देखील आव्हान केलं आहे की तुम्ही वस्तुस्थिती समजून घ्या, कायदेशीर तुम्हाला कायदेशीररित्या जर का आरक्षण पाहिजे असेल तर तुम्हाला कायदेशीर प्रक्रियेतूनच जावं लागेल. आणि जे सगळे सोयरेंबाबत सहा लाख ऑब्जेक्शन्स मिळाले आहेत हे ऑब्जेक्शन्स तुम्ही विचारात घेतले पाहिजे. आणि प्रत्येक वेळी केवळ उपोषणाचं हत्यार उपसून चालणार नाही, तुम्हाला सामंजस्याने घेतले पाहिजे. दहा टक्के आरक्षण सरकार देऊ इच्छित आहे, डिक्लेअर केलेलं आहे, त्याला त्यांनी सपोर्ट केला पाहिजे. आणि मागे तुम्ही समाधानी झाला, तुम्ही गुलाल देखील उधळला, आता परत तसंच करणं हे योग्य नाही आहे.
नक्कीच, मात्र सुप्रीम कोर्टामध्ये क्युरेटिव्ह पिटिशनचा मुद्दा प्रलंबित आहे, त्या उपर हे आरक्षण जे आहे मंजूर करण्यात आलेलं आहे. कुठेतरी याला देखील आव्हान दिलं जाऊ शकतं अशी जे आहे एक भूमिका निर्माण झालेली आहे, त्याबद्दल काय सांगता?
नाही, क्युरेटिव्ह पिटिशनचा निर्णय अजून बाकी आहे आणि याला देखील बघा प्रत्येक गोष्टीला आव्हान देऊ जाऊ शकतं, परंतु आमच्याकडे जी वकिलांची फोर्स आहे ती पूर्ण त्यांनी अभ्यास केलेला आहे या गोष्टीचा, एम्पेरिकल डेटा आपण गोळा केलेला आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की हा तिढा लवकरच सुटला पाहिजे.
नक्कीच, मात्र मनोज जरांगे पाटील हे कुठेतरी असंतुष्ट आहे, यामुळे पुन्हा या संपूर्ण घडामोडींवर जे आहे प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाऊ शकतं का किंवा एका प्रकारे जे आहे कोंडीत सरकार यामुळे अडकलं जाऊ शकतं का?
बघा, सरकार स्वतःला केव्हाही एक सरकार आहे, त्यांना केवळ एकाच समाजाचं पाहायचं नाही आहे, इतर समाजाबद्दल पण काळजी आहे. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना एकत्र घेतलं होतं, सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि सरकारचाही तोच प्रयत्न आहे. त्यामुळे अशी आडमुठी भूमिका घेऊन चालणार नाही. इतर समाजही त्यांना त्याच्यावर अन्याय होता कामा नये, म्हणजे एका मुलाला जेवू घालताना दुसऱ्याला उपाशी ठेवता कामा नये.
नक्कीच, शेवटचा प्रश्न आहे, कुठेतरी आगामी लोकसभा निवडणुका आहेत आणि त्यामुळेच हे कुठेतरी महायुती सरकारने घाईघाईत पाऊल उचललंय असं विरोधकांकडून बोललं जात आहे, त्याला काय उत्तर द्याल?
बघा, अगोदरच्या सरकारने काय प्रयत्न केले, माननीय देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री तेव्हा सोळा टक्के आरक्षण हायकोर्टात टिकलं, सुप्रीम कोर्टाने नाकारलं. परंतु यावेळेला ज्या आधारावर सुप्रीम कोर्टाने नाकारलं त्यावेळी दोन हजार सोळामध्ये त्याच्यात काय त्रुटी होत्या त्याचा अभ्यास करून त्या त्रुटींवर मात करण्याचा प्रयत्न या सरकारने केलेला आहे. आणि विरोधकांना केवळ भडकवण्याची भाषा येते, त्यांनी आजपर्यंत विरोधक विरोधी पक्षाच्या एका तरी नेत्यांनी जाऊन जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे का किंवा मराठा जे आंदोलक आहेत त्यांची भेट घेतली आहे का? तुम्ही कन्स्ट्रक्टिव्ह काही करणार नाही, फक्त तुम्हाला टीका करायची आहे. ठीक आहे, तुम्ही टीका करण्याचा तुम्हाला अधिकार आहे, करत राहा.
नक्कीच. शेवटचा प्रश्न आहे, उद्धव ठाकरे आता म्हणाले की जर मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला असता तो पाळला असता तर या वेळेला जे आहे फोडाफोडी करण्याची ही गरज नसती भासली. या आरक्षणाच्या मुद्द्यावर भाष्य करताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली.
नाही, खरं दोन गोष्ट वेगळी आहे. बघा आता कोणी कोणाचा शब्द पाळला आणि नाही अशी खूप गोष्टी बोलता येतील, परंतु मराठा आरक्षणाच्या बाबतीत उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते मला वाटत नाही फार काही याच्यावर झालं.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. जेव्हा उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते त्यावेळेस मराठा आरक्षणाच्या बाबतीत काही ठोस असं झालेलं नाहीये, मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शपथ घेऊन ती पूर्ण करून दाखवली अशी प्रतिक्रिया मनीषा कायंदे यांनी दिलेली आहे. Bureau report, my Mahanagar, Mumbai.